बघा आता ह्या बिचाऱ्याला कुठे घेऊन चाललाय गडी कोण आणता होता.
चला फिरायचं जिंदगीत काय तर.
फिरायचं?
आलं म्हणजे गेलं.
कशाचं फिरताय ह्या? विजयपूर, हुबली, गुलबर्ग, बेंगलोर, बागलकोटे असलीच कधी न वाचलेली असलीच गाव आहे ते बघा इकडं.
डायरेक्ट कर्नाटक मध्ये.
अहो, नेमकं जायचं आहे कुठं हे तर सांगा.
अजून 50 किलोमीटर.
अजून 50 किलोमीटर. काय खरं नाही ओ पूजात आहे. तुम्हाला तर सांगितलं का नाही सिक्रेट कुठं जायचं आहे काय?
सिक्रेट आहे, सिक्रेट. चला.
काय ह्या बिचाऱ्यानं काय सांगितलं नाही, काय नाही. मी आलोय राव जुन्या कपड्यावर. मला म्हणलं इथले तर डोंगरावर यायचं आहे.
मुक्काम आहे, मुक्काम.
आणि मला जुन्या कपड्यावर आणलं या. असं कुठं असतंय?
नवी घेऊन, नवी घेऊन.
हा?
नवी कापड घेऊन.
बरोबर. आणि केळ, देशी केळ हवा घेऊन आले बघा गाडी, देशी केळ.
खायला खायला करायचं.
दिसलं का? ही देशी लवर आहे. थांबलो तर 5 मिनिटं, म्हणलं जरा उतराव. काय झालंय तुमचं पोरानो? ए पोरानो.
भांडणं लागली तर.
कोणा कोणाची?
गुडीची मुनी.
काय ग म्हणा हा?
गुढीच चुकी होती.
काय काय काका, काय झालं नेमकं? काय झालं विषय सांगा मला. नेमका विषय काय झाला सांगा मला. हा, विषय काय झाला नेमका म्हणा.
मोनी बाटली घेत होती, गुडीन तिच्या पाय हातावर पाय दिला.
काय काका बाय अशी काय करते?
चुकून गेला असं.
नव्हत्या, ती पाय काढत नव्हती.
पाय काढत नव्हती वे, म्हणून तो पाय दिला वे. असंच म्हणा. गप गप बाय, गप गप ये. ही शाने माझी बाय. असं गप गप गप. खायला द्यायचं बरं का बायला. बायला माझ्या खायला द्यायचं. हा, शांत बसा. असली फुगा फुगी आता बघा. ही आका लागली फुगायला बघा. अक्कानं तोंड फुगवलं. काय करायचं, एकाला शांत करूस तर दुसरं होतं. या लेकरं म्हणलं का प्रत्येकाच्या घरात तुम्हाला सांगतो भांडणं होती तीच होती ती का ना मॅडम?
होते ते. मला देऊ नका टेन्शन, माझं डोकं दुखायला लागलं.
तुला एकटीला टेन्शन आहे, मला नाही काय ग? लेकरांची भांडणं लागली ती सोडवावं हे असलं काय आहे का नाही तुला?
काय लेकरं सोडवलं तर रोज भांडणं करायचं म्हणजे सोडवत बसायचं.
तुला तुला उलटे ते तुला उलटे टेन्शन आमच्या भडाकती या.
त्याच्या अजून बाहेर जाग्या जाग्यावर गाडी थांबवताय तुम्ही.
हिला यायचं नव्हतं बरं का, आम्ही बळजबरीने आणले हिला. पांढरा या शब्दा खातर आले ना, यायचं हिच्या मनात नव्हतं. थकली, प्रवास करायची हिची इच्छा नव्हती का नाही औ?
काय सारखं या गाडीत बस वाटत नाही मला.
बस वाटत नाही. आका, ए आका, इकडे बघ, इकडे या. चार माणूस इकडे आली पाहिजे. एक आका, आका हो. इकडं चल, इकडं पुढे गाडी शिकव तुला.
ये बरं बाय पैसे.
ये चल पळ इकडे, मम्मी पशी बस. चल मम्मी पशी बस, चल पुढं. शाने सोनं माझं, ये. काय खायला दे सांगा तुम्हाला.
बापूला आता.
तुम्हाला काय खायला द्यायचं? बापराव झोपला. आका कशी फुगली आहे बघा आमची.
आम्ही बी झोपली.
आका बोलनाच माझ्या संग राव. पांडा कुठे घेऊन चाललंय काय माहित. काका का करताय र?
काय कुठं आणलं हे मंगळूर आणि बेंगलोर आणि काय कर्नाटक दाखवायला तेव्हा.
अजून लय गा गाणी वाजायची ती.
विजापूर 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 किती आहे? 73 किलो विजापूर.
हा. मग विजापूरला जायचंय का आता?
73 किलो. त्या गावात.
काय राव, मला खरं सांगा राव.
आपल्याला कन्नड येत नाही, कन्नड येत ना येल्ल रास्कल्ला यांना mind take it this sit underground. <laughs> चला लवकर.
मला उगा येड्यात काढू नका, कुठं जायचं नक्की सांगा.
तुम्ही माया माग चला, तुम्हाला नेतो मी.
आयला काय राव, ही बरं जर तासाला गाडी थांबवताना माझ्या अपदा करताय, हे काय कळना नेमकं राव. नेमकं कुठं जायचंय काय कळना झालंय, बिचार काय सांगना बिन झालं या.
थांबवते ती गाडी, उतरा म्हणते ती, अजून बसा म्हणते ती.
उतरा म्हणते ती, अजून आलंय जवळ म्हणते ती. काय आका, मासे कुठून आल्या गाडीत आपल्या?
खिडकी उघडे नाही.
इथं इट भट्टी आहे.
अरे मासे आहे ना बाहेर इकडं.
खिडकी.
थोडं अर्ध्या अर्ध्या जाते बाहेर.
चलो चलो चलो.
जाते का नाही त्या? अरे जाऊ दे की बाबा म्हणावं.
मागं गेले.
काय विचार थांबवतेच, गाडी हलनाच झालं या. तर मित्रांनो, ही आहे बघा जत. जिकडं बघल तिकडं पिवळं झेंडच लागले. आता जत मध्ये काय तर सभा दिसते कशाची तर. पांडुदादा गाडी आहे पुढं. आता दादा कोणीकडे घेऊन चालले तर काय कळणं झालंय. दादाची गाडी आहे बिगर घेरची, सन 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 दादा निघून जाते आता. वारा पटिया. ही देऊळ कुठला आहे नक्की सांगा जतकरांनो. ह्या देवळाच्या शेजारनं चाललोय. तर मित्रांनो, आता आलो बघा येळदरी गावात. येळदरी गाव, जतपशी येळदरी गाव आहे, त्या गावात आलो. पांडुदादा लय फास्ट गाडी मारतोय राव. मी आता जरा कपडे चेंज केले, घरनं येताना जुन्या कपड्यावर आलतो, तर मग म्हणणार अचानक कसं काय ड्रेस. तर पूनम लय आळसले, अक्का झोपले बघा मांडीवर. जवळजवळ घरापासून 100 किलोमीटर आलोय लांब. आज जतमध्ये आमचा मुक्काम आहे. सिंदूर बिळूर कसली गावाची नाव आहे ती. मुक्काम म्हणलं का बायको लागली रागानं बघायला. <laughs> अगं तुला यायचं नव्हतं तर मग कशाला आली ग? होय का?
तुम्ही म्हणला अर्ध्याभर तासाचा रस्ता आहे.
असं आहे काय झालंय? आलंय आलंय, जवळ आलंय. पूनम लय चिडायला लागली बघा आज, तिला गाडीत बसू वाटणं झालंय. नाही मुक्काम केला तर केला, नाही तर बायकोच्या म्हणण्यानुसार का नाही. वातावरण तर लय भारी बनलंय बघा, हिरवगार सगळीकडं. रस प्यायला ये म्हटलं माय आणो, दुपारी 2 सकाळी 4 म्हण, दुपारी 2 सकाळी 4 म्हण की.
सकाळी दोन, दुपारी
पाणी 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 झालंय सगळं रस्त्याकडे. चांगला पाऊस पडलाय बघा. पवनचक्की आहे, डोंगर मस्त आहे, वातावरण जतला. जत दुष्काळी भाग म्हणते बरं, इकडं सगळं माराणच लागलंय. लगा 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 लगा, लयच भारी सगळं माळरान आहे लगा या साईडला. आपल्यापेक्षा पण भारी माळरान आहे इकडं जतला. सगळं खडाकच, प्युअर खडाक.
पडलं तर.
रस्त भारी आहे बरं का. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी जतचा विकास केलाय बघा एक 2-3 महिन्यातच. रस प्यायला या म्हटलं माय. अरे बाबा, होतंय का नाही तुझं लगा? कधी येतंय कधी नाही कोणा काही बिचार आहे तर हाई चालाय न्यायला काय माहित. काय संपनाच गडी, रस्ता संपना झाला या. चला, आम्ही कुठं चाललोय काय बघायला भेटलंच तुम्हाला पूनमच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी आता शांत बसतो. Stop, bye bye.